ए भाडकाऊ, हा? अरे मन्या सुन्या.
नाही, पण आपल्या माणसाविषयी असं ऐकून बरं वाटत नाही, आहे का नाही?
हा.
हा.
पण तुम्हाला तर माहिती आहे,
हा.
हा.
आमच्या दोघांचा नरुमामावरती किती विश्वास आहे ते. हा, पण ती लोक काय बी म्हणते ती.
हा. हा. आता कसं बोललास तसं मी बी ऐकलं होतं बरं का अमितच्याकडनं, त्यांचं लग्न झालं होतं म्हणून.
बघा म्हणजे पोरगी बी झालीच असन. हा.
अरे
तसं नाही रे, तसं विरोधक म्हणतात. विरोधक हा.
चम्मा आईला मन्या लय सांभाळून घेतो रे त्याला.
<laughs> नाही, त्यो नाशिकचा आहे ना होय? हा? <laughs>
आणि तू?
बाराचा.
हा.
बारामतीचा.
हा. आईला तुम्ही दोघं बी का नाही.
हे घ्या चकल्या.
ए तर बघ, वहिनीने चकल्या आणल्यात, खा.
हा, घ्या.
वहिनी आल्यात, चकली खा गप.
हा.
हा.
वहिनी पकसता चकल्यास होय.
मग अजून काय पाहिजे बडव्या तुला?
नाही, ती चकली संग चिवड म्हणायचं याला.
मग हा हा.
खातो का आता?